हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणीनं या पोळ्याचा बेत आहे, सर्वजण जेवायला आहे. तर चाललंय आपलं बेत बनवायचं. हो चाललंय एकटीच्या जोडात. आणि भावा बहिणीनं काय करायचं आता? या मायरूच्या पप्पाला करा मग करू लागायला सुद्धा जात गावाला बसत्यात जाऊन.
आता मी लाटू का पोळी तुझी? आता कुपाना नाही गेलतून.
आणलं सुद्धा नाही बा कुपान.
हम्म डिगभर गर्दी आहे तिकडं.
मग तर जाऊ जाऊ बस. मग कशाला जाऊन बसायचंय करते तिथं बसायचं ना मला करू लागायला.
हम्म. म्हणलं बायको हुशार आहे, पटपट हाणेन चपाती पोळी.
हो, चपाती पोळी एकट्याला दोन हात, चार हाताला दोन हाताला फरक असतो.
हम्म, हम्म. हम्म.
तिथे माझी अवस्था मलाच माहिती आहे. ती लेक वरडायला होती वेगळंच.
कसं काय चालली पुरणपोळी?
मस्त चालली, मस्तच होणार आठ तासांनी केल्यावर. होय बाबा बहिणी,
पटास काटास?
आठ तास
हम्म.
तुम्हाला ऐकायचं कमी आहे. बोबडं बोलायला लागलो. अयो बसा येईना काय होईना, अख्खा गावावर पोटावर जातोय.
हम्म. तू पण बिपण काय नून बाय नून आणलं या.
मग नवऱ्याला घालायला नको का मला जेवण करून
हम्म. अजून किती वजन वाढवते माझं?
वाढवणार.
हम्म.
मग काय कसली आहे उपाशी ठेवणार दहा दिवस. आणि बी घालायचं आणि खायचं बी, करायचं या कॅटेगरीतले मी, कळलं
हम्म. आमटीला तर लय भारी वास हाणतोय गाड्या.
कशाला?
आमटी.
लसूण सुद्धा सोलून दिला नाही मला. लसूण सोलावं लागल म्हणून भावा बहिणीनं गावात गेले. आमदार आमदार तुमचं नाव ठेवते बघा आजपासून.
हम्म. हम्म.
कामचोर आमदार,
हम्म.
कामचोर आमदार. हा शोधतोय तुम्हाला.
हम्म.
ती पोरगी एक कुत्रा आलं, ते कुत्र मला सांगते हाडहाड म्हणत नाही तुला. किती काय तुपाची वास मला नाही, मला सर्दी झाली.
हम्म. आले की.
अयो किती झाली पोळी. नजर लागली माझ्या पोळीला तुमची.
हम्म.
नजर लागली, नजर लागली पोळीला माझ्या. चला भावा बहिणीनं, पहिला बिघडायलाच पाहिजे कारण की पुन्हा सरळ येत.
हम्म.
किती सुंदर पोळी झाली आहे बघा माझी.
काय भानगड आहे?
सुंदर झाले ना पोळी. तवा भारी आहे वर. तवा सुद्धा घे नाही तुम्ही परपंचाला माझ्या.
घेऊ की
तवा घ्यायचा.
म्हणशील तवा. बारीक लाट जरा मग.
आता ही पोळी बिघडली का ना, दुसरी पोळी बराबरच येणार.
हम्म हम्म
दुसरी बिघडली का ना, तिसऱ्या पोळीची आशा करायची.
हम्म हम्म. नाही परत चौथ्या करतो.
आणि परत चांगली चौथी पोळी आली, ती बिघडली की पाचवी पोळी कधीच बिघडणार नाही.
हम्म
आशा करत करत सगळ्या पोळ्या बिघडणार नाही. बाबा वहिनी नो बिघडवायचं नाही बाबा, आपल्याला करायचं आहे. माणसं खाणारे
हम्म
नाही या तुपाची तर वास पण येणार काय पुरण जास्त भरती नाही, पुरण जास्त भरल्या खूप पोळी एकदम मस्त उकाडतंय तर थांबा.
हम्म हम्म
हा केस सुद्धा विचारली नाही ती, नुसतं कर ओट कर ओट. पाट्यापासून डाळ शिजायला घालायला लागली माझ्या मागे. टाकणं यांचं यांच्या बापाची पहिली पोळी,
हम्म
दुसरी पोळी तुमच्या बापाची चांगली झाली तर. पाटावर खाली बसू का?
हम्म
पाटावर खाली बसू का?
बस के.
मला हे वर वर चढत झाले वर वाटायला लागले.
हम्म हम्म
हे तिथून अर्था हे तिथून अर्था.
कार मारणार.
तुम्ही बोलूच ना, तुम्ही माझ्या भाषेचं बिघडून टाकता.
बारीकच कर मग तव्यावर बसल पोळी.
मला
आमटी शिजली काय?
शिजते.
मला का फुगले काय रे?
फुगायला लागली होती पण हवा गेली की मधली फुसकी.
हम्म हम्म
फुगायला लागली होती हवा मधनच फुसकी गेली.
हम्म
हो, आता तर शिजायचंच काम आहे बघा. आधीच शिजतंय ढिगभर. या शिजवायच्या आणि पाणी नादात आपण बी शिजतोय मी अर्धा.
हम्म.
आता लाईट गेली. पोरीचं काय चाललंय? चिपी चिपी. आता पोळी भाऊ बहिणीनं झाली आहे. ही मस्त पोळी झाली आता
कोणाची? माझी होय.
माझी.
पाऊस
पावसाला दोन नाही. वाकडं जाऊ नका काय, पिठाचा गोळा घालीन नाकात दोन दोन गोळा दोन्हीच्या पिठात.
जाणार आहे आता राहतं कामा.
किती वेळा सांगताय राहतं कामावर चाललोय, राहतं कामावर सांगतोय. कुणाला आमंत्रण देताय काय? राहते कामावर चाललोय, राहते कामावर चाललोय.
तुला
आता मी रोज आहे की तुम्ही राहते कामावर चाललाय.
पाऊस नेटा लागला काय?
अहो जातोय लगी काय पाऊस आहे असला चर्चे मी येते जातोय येतोय जातोय.
हम्म
काल कसला आलता बघितलं ना, चारी कोपऱ्याच्या काळ कुठंच आबाळ झालं पाच मिनिटात. म्हणजे पाऊस जी आला तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही काय माझ्या कशीच होता कशाला सांगायला म्हणजे
हम्म.
पाटावरनं खाली बसते व. आईच्या गावात पाणी फिरत बसायची दाक्केर बदकावानी.
मायरीला किती पाणी दिलंय बघ.
पाटे भरून.
उडवते साबण आता.
हम्म.
बाय बाय भाऊ बहिणीनो. आता का चाललाय माझ्या पोळ्या होत्या झालंय सगळं. आता तुम्हाला सांगते, आता ते पाहुण्याला फोन करायचा, जेवाय घालायचं पाय पुजून आणि आपण घास ठेवायचा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.